नमस्कार मंडळी, मी आहे आरती आणि तुमचं मनापासून स्वागत करते टेस्टी बाईट्स विथ आरती या चॅनलवर. तर आज मी बनवणार आहे मस्त गावरान पद्धतीने तुरीची डाळ घालून शेवग्याची शेंगाची आमटी. तर शेवग्याची शेंगा म्हणजे केवळ भाजी नाही तर एक औषधी गुणधर्म असलेली भाजी आहे, जी चव, आरोग्य आणि पोषण याचा सुंदर संगम आहे. ही आमटी फक्त पोटाला नव्हे तर मनालाही भरून टाकते. चव, पोषण आणि पारंपरिक घरगुती स्वाद सगळं काही आहे या एकाच आमटीमध्ये. तर सुरुवात करूया रेसिपीला. तर मी येथे पाच ते सहा शेवग्याच्या शेंगा घेतलेली आहे. मी ते असे लांब लांब असे कट करून घेत आहे. सगळे शेंगा कट करून घेतल्यानंतर एक एक करून मी सोलून घेणार आहे. तर सगळे शेंगा सोलून झाल्यानंतर स हे शेंगा मी धुवून घेणार आहे. धुवून घेतल्यानंतर शेंगा शिजवण्यासाठी मी एक पातेलं घेतले आहे. त्यामध्ये शेंगा टाकून त्यामध्ये पाणी टाकून चिमूटभर हळद आणि चिमूटभर मीठ टाकून पाच ते सहा मिनिटे मी शेंगा शिजवून घेणार आहे. तसेच आपल्याला तूरडाळही शिजवून घ्यायचा आहे. त्यासाठी मी येथे कुकर घेऊन कुकरमध्ये एक वाटी तूरडाळ घालून धुवून घेऊन त्यामध्ये आवश्यकतेप्रमाणे पाणी टाकून चिमूटभर हळद आणि दोन टोमॅटो बारीक कट करून आणि तसेच अर्धा चमचा तेल टाकून कुकरचं झाकण लावून गॅसवर ठेवून चार ते पाच शिट्ट्या काढून घेणार आहे. तर येथे तूरडाळ शिजेपर्यंत आणि शेवग्या शेंगा शिजेपर्यंत आपण येथे कोथिंबीर कट करून घेऊया बारीक आणि एक इंच आल्याचा तुकडा घेतलेले आहे. तसेच पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे. तर येथे आला आणि लसूण बारीक असं खलबत्त्यामध्ये वाटून घ्यायचं आहे. आला आणि लसूण वाटून झालेला आहे. तर मी हे एका वाटीमध्ये काढून घेणार आहे. तर शेवग्याच्या शेंगाही पाच ते सहा मिनिट शिजवून झालेले आहेत. तर हे बघा, शेवगाच्या शेंगा छान असं शिजलेले आहेत. तसेच कुकरच्याही चार शिट्ट्या झालेल्या आहेत. तूरडाळही छान असं शिजलेलं आहे. तर येथे मी तूरडाळ छान असं घोटून घेणार आहे. तूरडाळ घोटल्यानंतर त्यामध्ये शिजवलेल्या शेंगा यामध्येच टाकून तूरडाळीमध्येच टाकून घेणार आहे. चला तर मग आमटीला फोडणी देऊया. आमटीला फोडणी देण्यासाठी गॅसवर एक पातेलं ठेवून घेऊया. पातेलं छान गरम झाल्यानंतर त्यामध्ये दोन चमचे तेल टाकून घेऊया. तेल छान गरम झाल्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकून घेऊया. मोहरी छान तडतडली की अर्धा चमचा जिरे टाकून घेऊया. जिरेही छान तडतडली की आठ ते नऊ कढीपत्त्याचे पानं टाकून घेऊया. तसेच वाटून घेतलेलं आलं लसूण टाकून घेऊया. एक मिनिटभर छान परतून घेऊया.
एक मिनिटभर परतून घेतल्यानंतर अर्धा चमचा धनेपूड, एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा काळा तिखट टाकून घेऊया. हेही छान मिक्स करून घेऊया. त्यानंतर त्यामध्ये शिजवून घेतलेली तुरीची डाळ आणि शेवग्याच्या शेंगा टाकून घेऊया. छान मिक्स करून घेतल्यानंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊया. आमटीला उकळी येईपर्यंत चार ते पाच मिनिटे शिजवून घेऊया. तर आमटीला उकळी आलेली आहे. तर यामध्ये सगळ्यात शेवटी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊया. ही बघा, तयार आहे आपली शेवग्याच्या शेंगाची आमटी. ही आमटी तुम्ही गरम गरम भातासोबत किंवा चपातीसोबतही खाऊ शकता, खूपच छान लागते. जर ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच टेस्टी रेसिपीसह. तोपर्यंत खा, बनवा आणि शेअर करा.